येत्या 4 ते 5 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्याची घोषणा निवडणूक आयोगाने नुकतीच केली आहे. यामुळे पिंपळगाव नगर परिषदेची निवडणूक देखील लवकरच होणार असल्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर पिंपळगाव बसवंत येथे उंबरखेड रोड येथील युवा नेते सतीश पाटील यांचा वाढदिवस साजरा करताना शिवसेना नेते राजेश पाटील यांनी घोषणा केली आहे की पिंपळगाव नगर परिषदेचे आरक्षण नगराध्यक्ष पदासाठी एससी राखीव झाल्यास आमचा शिंदे गटाचा उमेदवार सतीश पोपटराव पाटील हा निश्चित झालेला असल्याची घोषणा यावेळी केली. उंबरखेड रोडचे युवा नेते सतीश पाटील यांचा वाढदिवस रविवारी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेनेच्या वतीने राजेश पाटील, निलेश पाटील, शिवा सुरासे, किरण लभडे, निलेश मोरे, सचिन कोल्हे, सत्यजित मोरे, राहुल शेळके, माधव बनकर यांनी सत्कार करून त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. सतीश पाटील यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने लासलगाव येथील लहान मुलांच्या अनाथाश्रमाला सहपरिवार भेट देऊन वाढदिवस साजरा केला व अनाथाश्रमाला किराणा, मिठाई व फळ वाटप केले. यावेळी बंडू चव्हाण, राकेश जाधव, राहुल सोनवणे, श्याम केदारे, खंडू बनकर, राहुल सोनवणे, जितू जाधव, दिगंबर पारधी व कार्यकर्ते उपस्थित होते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.